कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभेची तयारीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापूरमध्ये दाखल झाले. दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झालेल्या सर्व ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कोल्हापुरात होते. या सभेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री कोल्हापुरात आले होते. यावेळेस त्यांनी दुसऱ्या टप्प्यात महायुतीचे सर्वच उमेदवार विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया पाहूयात.
आमचे उमेदवार आहेत, उमेदवारांना मिळत असलेला प्रतिसाद सगळ्यात जास्तीचं ते त्यांना ज्या खात्री असते, त्यांना विश्वास असतो, कारण लोकांचं चेहऱ्यावरचे त्यांचे जे काही भाव आहेत आणि मतदान केल्यानंतर ज्या त्यांच्या रिॲक्शन असतात, त्यामुळे उमेदवार जे आमचे आहेत त्यांनी खात्री आणि विश्वास व्यक्त केलेला आहे की दुसऱ्या टप्प्यात देखील महायुतीला प्रचंड यश मिळेल.